जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आज 16 जानेवारी. 16 जानेवारी म्हटलं की बहुतांश लोकांना हा दिवस माहीत नाही. सर्वांना एकच दिवस माहीत आहे, 6 जून, छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक. पण या स्वराज्याचे धाकले धनी म्हणून ज्यांनी आपल्या धर्माचं रक्षण केलं, जे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक आपल्याला माहीत नाही. चला मित्रांनो, आज आपण ते जाणून घेऊया. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्म 14 मे 1657 रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. छत्रपती संभाजीराजांचा जन्म ज्यावेळेस झाला त्यावेळेस या स्वराज्याला धाकलं धनी प्राप्त झालं. आणि त्याचप्रमाणे ज्याप्रमाणे शिवराय शूर होते त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीराजेही बालपणापासूनच शूर होते. त्यांनाही जसं शिवाजी महाराजांना गड, किल्ले, घोडे, पायदळ, तलवारबाजी, भालाफेक ह्याची आवड होती, तशीच हुबेहूब छत्रपती संभाजीराजांना होती. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या निदर्शनाखाली त्यांच्या राज्यात त्यांच्यासोबत आणि जिजाऊ सोबतीला घेऊन बाळ शंभूराजे वाढत होते. कैदेत ज्यावेळेस औरंगजेबाने आग्र्यामध्ये कैद केलं त्यावेळेसही छत्रपती शंभूराजे शिवरायासोबतच होते. सुटका करतानाही छत्रपती शिवरायासोबतच शंभूराजे होते. मग या वीराचा राज्याभिषेक सोहळा आज आपल्या स्मरणात नाहीये. प्रत्येक जागी छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक दिन साजरा केला जातो, पण शंभूराजांचा राज्याभिषेक दिन हा बहुतांश मराठी माणसाला माहीत नाही. मग तो राज्याभिषेक दिन कधी आहे? तो राज्याभिषेक दिन आहे 16 जानेवारी 1681 रोजी. त्या दिवशी या स्वराज्याला नवीन छत्रपती, दुसरे छत्रपती मिळाले. छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर छत्रपती शिवरायांची गादी चालवणे हे कुणाला जमणार, तर ते फक्त छत्रपती संभाजी महाराजांना. मग अवघ्या 23व्या वर्षी संभाजी महाराज छत्रपती झाले. छत्रपती म्हणजे काय? रयतेचं दीन दुबळे, गोर गरीब ज्यांच्यावर अन्याय होत होते त्यांचं छत्र बनण्याचं काम हे छत्रपतींनी केलं. पहिले छत्रपती शिवराय दुसरे छत्रपती शंभूराजे झाले. मग छत्रपती होणं आणि राज्यकारभार चालवणं हे काय आहे? ज्या ज्या वेळेस मोगलशाही, आदिलशाही, कुतुबशाही यांची जुलमी संकट या महाराष्ट्रावर, मराठी मातीवर सुरू होते, त्यावेळेस हा छत्रपतीचा जन्म झाला आणि ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होत होते त्यांचं छत्र बनण्याचं काम छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजांनी केलं. मग आज आपण काय करतो? आज आपण छत्रपती शिवरायांचे आदर्श घेत नाही, आपण छत्रपती संभाजी महाराजांचे आदर्श घेत नाही, आपण आदर्श घेतो बड्या गुन्हेगारांचे. त्या गुन्हेगारांचे स्टेटस ठेवतो, त्या गुन्हेगारांच्या सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल करतो. हे काम आपण करतो. आज खरी गरज आहे या तरुण पिढीला छत्रपती संभाजी महाराज समजून घेण्याची. काय गरज होती छत्रपतींना स्वतःचं बलिदान देण्याची? अरे एखादं तो कसाई जनावराला कापतो, त्याचं मांस विकतो, तो तरी कमी निर्दयी आहे. एवढ्या निर्दयीपणे शंभूराजांचा वध करण्यात आला. पण छत्रपती नाव त्या औरंग्याला पुसता नाही आलं, ते कायम राहिलं. आज आपण पाहतोय पॉलिटिकल नेते कशा पद्धतीने पैशासाठी, सत्तेसाठी आणि पदासाठी आपला इमान पायदळी तुडवत आहेत. मग त्यावेळेस जर माझ्या राजाचं इमान जर जरासं बी डौललं असतं ना, तर आज आपण हिंदू म्हणून इथं मी बसलो नसतो आणि तिथं तुम्ही नसता बसला. कसलाही अधिकार आपल्याला राहिला नसता. पण माझ्या शंभू राजाचं बलिदान व्यर्थ न जाता हे स्वराज्य एकवटलं आणि एकवटून त्या जुलमी मोगलशाहीच्या विरोधात तटस्थ उभं राहिलं. छत्रपती संभाजीराजाच्या वधानंतर अनेक आक्रमण झाली या मराठी मातीवर, पण त्यांच्या पिढीने, राजाराम महाराज असतील त्यांनी व त्यांच्या पुढच्या पिढीने हे आक्रमण त्याच पद्धतीने लोटून लावली आणि या स्वराज्याचं रक्षण केलं आणि हे स्वराज्य टिकवलं. पण खऱ्या अर्थाने माझ्या शंभू बाळाचं बलिदान आज व्यर्थ दिसत आहे. तरुण पिढी आज का त्यांचा आदर्श घेत नाहीये? का आज 4 मर्डर, 5 मर्डर, 10 चोऱ्या, 10 बलात्कार अशा लोकांच्या पाठीशी, अशा हरामखोरांच्या पाठीशी ही तरुण पिढी जात आहे. त्यांचे स्टेटस, त्यांचे फोटो, त्यांना आयडॉल मानत आहे. मग प्रशासन काय करत?
आज प्रशासन काय, प्रशासनाला दिसत नाही का? जो अट्टल गुन्हेगार आहे त्याच्यावर केसेस आहेत, त्या सिद्ध झालेल्या आहेत, त्या गुन्हेगाराचे स्टेटस, फोटो, स्टोरीज व्हायरल होत, त्याचा आदर्श घेतला जातोय. आणि एक सांगतो मित्रांनो, तो कोणताही गुन्हेगार असेल, त्यांनी केलेला काहीही अत्याचार असेल, ते आपल्या समाज बांधवावर झालेला आहे हे सुद्धा आवर्जून ऐका. कोण्या इतर समाजावर नाही, तो फक्त हिंदूंवरच झालेला आहे आणि त्यालाच आपण शेर समजतो. हे कुठंतरी चुकीचं आहे. आज आपण कोणाचा आदर्श घेतला पाहिजे? आज आपल्याला काय पाहिजे? आपण म्हणतो भ्रष्टाचार वाढत चाललाय, भ्रष्टाचार वाढत चाललाय, पण भ्रष्टाचाराला खतपाणीच आपण घालतो, गुन्हेगारीला खतपाणीच आपण घालतोय, का नाही वाढणार? आज जर एखादा गुंड जेलच्या बाहेर येत असेल तर त्याच्यासाठी वाजत गाजत मिरवणूक निघली जाते, हे प्रशासनाला नाही दिसत. अशामुळे आणखीन गुन्हेगार तयार होत आहेत. जे छोटे छोटे मुलं आहेत, ज्याला मुसरुडू बी नाही फुटलं, ते मुलं आज पिस्तूल घेऊन फिरत आहेत. मग अशा ठिकाणी पोलीस कधीच दखल घेणार नाही. जिथं पोलिसांना काही भेटत नाही तिथंच ते दखल घेणार, जिथं भेटतं तिथं कधीच दखल घेणार नाही. पोलीस बांधवांना एवढीच विनंती आहे, तुम्ही पण एक माणूस आहात, एका दानवासारखं वागू नका, न्याय योग्य द्या, कारण की येणारी पिढी तुमचीही त्याच दिशेने जाणार आहे. म्हणतात ना, जैसी संपत्ती वैसी संतती. ज्या संततीसाठी तुम्ही संपत्ती जमा करताय वाईट मार्गाने, ती संपत्तीच त्या संततीचा घात घेईल आणि त्यावेळेस तुम्ही बेडवर पडलेले असाल आणि तुम्ही हतबल असाल आणि त्यावेळेस तुम्ही विचार कराल, यार कमाया अच्छा होता तो भी मेरा अच्छा ही होता, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असेल. त्यामुळं गुन्हेगाराला पाठीशी घालण्याचं काम पोलीस प्रशासन होत आहे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. कारण सर्व पोलीस तसे नसतात हे मी पण मानतो, पण 90% पोलीस आज पैशासाठी एवढे लाचार झालेले आहेत की ते गुन्हेगाराचे पाय धुईलासुद्धा कमी करत नाही. मग ही परिस्थिती बदलली पाहिजे आणि जे गोरगरिबाचं राज्य होतं, स्वराज्य होतं, ते राज्य जर पुन्हा आणायचं असेल तर संभाजी महाराज तर जन्माला येऊ शकत नाही, कारण की तसं वातावरण नाही आहे. कारण की त्याआधी शिवाजी महाराजांना जन्माला यावं लागेल, त्याआधी जिजाऊंना जन्माला यावं लागेल, शहाजी राजांना जन्माला यावं लागेल. तेवढं पुण्यवान या स्थितीमध्ये कोणच नाही आहे की त्याच्या घरामध्ये जिजाऊ, शहाजीराजे किंवा संभाजी महाराज, शिवाजी महाराज जन्माला येतील एवढं पावन या भूमीवर कोणीही राहिलं नाही. त्यामुळं त्यांनी जे केलेलं आहे तो इतिहास वाचून त्यांच्या पावलाच्या खालची धुळीतला एक कण जरी आपल्याला होता आलं तरी आपल्या जीवनाचं सार्थक झालं असं समजायचं. अरे काय बलिदान होतं, काय गरज होती शिवाजी महाराजाला? अरे त्यावेळेस सुद्धा शिवाजी महाराजाला मुख्यमंत्रीपद होतं महाराष्ट्राचं, फक्त पंतप्रधान दुसरा होता, पण नाकारलं. आणि आजचे लाचार नेते, तू हे घे मला हे दे. अरे कशासाठी ही लाचारी, कशासाठी ही लाचारी? त्यावेळेस जर माझ्या राजाने सेटलमेंट केला असतं तर माझा राजा मुख्यमंत्री राहिला असता महाराष्ट्राचा त्या काळातला, पण पंतप्रधान हिरवाच राहिला असता. हे नाकारलं. ही स्थिती पण आपण बघितली. पंतप्रधान मुघलच होता आणि ते तर त्याला जो मुख्यमंत्री होता तो तर आन बान शान सगळी विस्कळीत राहून त्याने आपल्या वडिलांचं कर्तृत्व सुद्धा मातीत मिळवलं. वडिलाला आज वरतून सुद्धा लाज वाटत असेल एवढं कृत्य त्यांनी केलं. मग कशासाठी ही? अरे पैसा कोण कमवतं हे सर्वांनाच माहिती आहे, पण नाव फक्त आणि फक्त प्रामाणिक लोकच कमवतात. पैसा हा सर्वस्व नाही आहे. पैशानी सगळं घेता येतं, पण रिस्पेक्ट कधीच घेता येत नाही. मान सन्मान कधीच पैशाने मिळत नाही. त्यामुळं तो मिळवावा लागतो, तसं आपल्याला झिजावं लागतं, त्यावेळेसच मान सन्मान मिळतो. आणि तेच माझ्या राजांनी मिळवलं. माझ्या राजाला काही पण भेटलं असतं. ज्यावेळेस औरंग्याच्या कैदेमध्ये छत्रपती संभाजीराजे होते, अरे काय काय नाही ऑफर आले असते, काय काय नाही देऊ बोलला असेल, पण एकही त्याची मागणी महाराजांनी मान्य नाही केली. आपल्या शरीराचा एक न एक तुकडा लोचला गेला, एक न एक अवयव कापण्यात आला, अक्षरशः पूर्ण कातडं सोलण्यात आलं. काय वेदना झाल्या असते. मिठाचं पाणी त्यावर फेकण्यात येत होतं. काय वेदना होत असतील माझ्या राजाला. अरे ज्यावेळेस असा विचारही पुढं आला, ज्यावेळेस छत्रपती शिवरायांचं कैदेतलं जे चित्रण आहे, ज्यावेळेस आपण बघतो तो फोटो, त्यावेळेस अक्षरशः डोळ्याला पाणी येतं. मग एवढे हाल माझ्या राजाचे झाले आणि आज आपण काय करतो? त्यामुळे मित्रांनो, आज गरज आहे छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे वाचण्याची आणि ते समजून घेण्याची. काहीच गरज नव्हती त्यांना. त्यांचे वडील बडे सरदार होते, त्यांचे पण प्रमोशनवर प्रमोशन होते, त्यांच्या पण भरपूर लढाया होत्या. शहाजीराजे खूप शूर राजे होते.
पण फक्त आणि फक्त जुलूम, मोगलीशाही, कुतुबशाही, आदिलशाही हे जे अन्याय अत्याचार करत होते, जे आपल्या मातीतल्या लोकांनी पेरलेलं आहे, उगवलेलं आहे, त्याचं धान्य हे महसूल म्हणून घेऊन जायचे, त्याची मेहनत ही आडमाप घेऊन जायची, अगदी त्याला न पुरणारं धान्य त्याला ठेवायचे. हे मोडून काढण्यासाठी छत्रपतींनी स्वराज्याची स्थापना केली, जिजाऊंनी संकल्पना केली, शहाजीराजांनी त्याला बळ दिलं. हे स्वराज्य असं तसं उभं नाही राहिलं. हे आलं की झालं, स्वराज्य तयार झालं झालं. आज एखादी संघटना काढायची असेल, पक्ष काढायचा असेल, हे फॉर्मॅलिटीज भरली, झाली, झाला पक्ष तयार. असं काही नव्हतं. खूप अडचणी, खूप संघर्ष आणि खूप विरोध होता. अरे लांबचा कशाला, आपल्याच लोकांचा विरोध स्वराज्याला होता. मोगल, कुतुब आणि आदिलशाह हे तर सोडून द्या, पण आपल्याच स्वराज्याला आपल्याच बहुतांश लोकांचा विरोध होता. तरीही त्या विरोधाला सामोरे जाऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापित केलं आणि संभाजी महाराजांनी त्या स्वराज्याचं रक्षण केलं आणि ते स्वराज्य आज आपल्याला बघायला मिळालं. साधा संघर्ष नव्हता. काय वय होतं छत्रपतींचं, आणखी खूप काही जगायचं होतं त्यांना, पण या स्वराज्यापायी त्यांनी त्यांचं बलिदान दिलं आणि ते बलिदान मित्रांनो वाया जाऊ देऊ नका. छत्रपती शिवराय एक वेळेस वाचा, छत्रपती संभाजी महाराज एक वेळेस वाचा. तुम्हालाही नाही तुम्ही प्रेरित झाला तर माझं नाव सांगणार. 100% छत्रपती शिवरायांचा इतिहास तुम्ही वाचा आणि शंभूराजांचा पण इतिहास तुम्ही वाचा. का आज आपल्याला छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजे वाचू वाटत नाहीत, ऐकू वाटत नाही? अरे काय नाही केलं आपल्यासाठी त्या राजाने. पण आपण आज इतिहास विसरत चाललोय आणि दुसऱ्याच काही गोष्टी मनामध्ये, डोक्यामध्ये साठवत चाललोय. हे बंद करा. आणि खरंच आज जर आपल्याला वाटत असेल शिवरायांनी, शंभूराजांनी आपल्यासाठी काहीतरी केलेलं आहे, तर त्यांच्यासारखं तर आपण आयुष्यात कधी होऊ शकत नाही, पण त्यांच्या मावळ्याच्या पायाखालच्या धुळीच्या कणाबरोबर जरी आपण झालो ना, तरीही आपल्या जीवनाचं सार्थक झालं समजलं. बस एवढं बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.